दरवर्षीप्रमाणे यंदाही कार्तिकी वारीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीसाठी आतुर झालेल्या आणि दर्शन रांगेत तासन तास उभ्या असलेल्या वारकऱ्यांची तहान स्वेरीचे विद्यार्थी शुद्ध पाणी देऊन भागवत आहेत. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वेरीचे संस्थापक व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऑटोनॉमसचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्पस इन्चार्ज डॉक्टर MM Pawar यांच्या सहकार्याने व उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या नेतृत्वाखाली इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, विभाग प्रमुख आणि प्राध्यापक वर्ग हे पाणी वाटप करत आहेत. स्वेरीचे सचिव डॉक्टर सूरज रोंगे यांच्या हस्ते रिद्धी सिद्धी मंदिराजवळ पाणी वाटपाच्या या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या पाणी वाटपाच्या उपक्रमात राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी तसेच संस्थेतील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी पाणी वाटप करत आहेत. स्वेरीचे विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर महेश मठपती, स्वेरीच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अमोल चौंडे, प्राध्यापक महुआ बिस्वास, इतर सहकारी प्राध्यापक व विद्यार्थी या उपक्रमासाठी कष्ट घेत आहेत. राज्यात तंत्रशिक्षणातून विशेष ओळख निर्माण करणाऱ्या स्वेरी या संस्थेमार्फत संस्थेच्या स्थापनेपासून अर्थात 1998 पासून विविध समाजोपयोगी उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. यंदा पावसाचे प्रमाण अधिक असल्याने कार्तिकी वारीसाठी वारकऱ्यांची अधिक गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे परंपरेप्रमाणे दर्शन रांगेतील वारकऱ्यांना RO filtered पिण्याचे पाणी वाटपाचे कार्य काल नवमी शुक्रवार 31 ऑक्टोबरपासून सुरू झाले. वारकऱ्यांच्या उपस्थितीत रिद्धी सिद्धी गणपती मंदिरालगत असणाऱ्या पत्राशेडमधील दर्शन मंडप रांगेतील वारकऱ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी देण्याच्या कार्याला दशमीच्या दिवशी अधिक गती आली आहे. सकाळी 8 ते संध्याकाळी 8 या वेळेत गोपाळपूर रिद्धी सिद्धी मंदिर व दर्शनबारी पत्राशेड या ठिकाणी प्राध्यापक, विद्यार्थी वारकऱ्यांना प्रचंड उत्साहाने RO filtered पाण्याचे वाटप करत आहेत. नवमी, दशमी, एकादशी या तीनही दिवशी विद्यार्थी ग्लास, वॉटर जग आणि वॉटर टँकद्वारे पाणी वारकऱ्यांपर्यंत पोहोचवून वारकऱ्यांची तहान भागवत आहेत. स्वेरीकडून दररोज साधारण 8 ते 10 हजार लिटर पाण्याचे वाटप केले जात आहे. या कार्यात प्राध्यापक वर्ग, राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थी वारकऱ्यांना पाण्याचे वाटप करतानाचे कार्य मनोभावे करत आहेत. कॉलेजमधून इतर सहकारी पाणी आणून दर्शन रांगेजवळ असलेल्या टाक्यात साठवतात. त्यानंतर विद्यार्थी मोठ्या उत्साहाने वारकऱ्यांना पाणी वाटप करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रत्येक दिवशी जवळपास 4 प्राध्यापक आणि 25 विद्यार्थी दिवसभर मोफत शुद्ध पाणी वाटप करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.